श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर पाचशे सात. महाजनांना गृहस्थ गृहस्थ धर्म निरूपण. सर्व महाजन महालक्ष्मीच्या देवळात बसले होते. तेव्हा नागदेव उपाध्ये आणि जानो उपाध्ये सर्वज्ञांजवळ सर्वज्ञांजवळून आले. महाजनांनी विचारले, सर्वज्ञ कोणत्या ठिकाणी आहेत? त्याने म्हटले, सर्वज्ञ गोवर्धनला आहेत. मग महाजन म्हणाले, चला जाऊ, सर्वज्ञांना काही विचारू. म्हणून सर्वज्ञांजवळ आले. सर्वज्ञांना दंडवते घातले, श्रीचरणा लागले. त्यावेळी सर्वज्ञ अंगणात आसनावर बसलेले होते. मग ते सर्वज्ञांजवळ बसले आणि विनंती केली, जीजी मी सर्वज्ञ जीजी सर्वज्ञांनी आम्हाला संन्यास धर्म निरूपण करावा. सर्वज्ञ म्हणाले, जे तुम्ही आहात तेच का विचारत नाही? त्यांनी म्हटले, हो जी, तरी गृहस्थ धर्म सांगावेत. मग सर्वज्ञांनी त्यांना गृहस्थ धर्माचे निरूपण केले. मग ते म्हणाले, जीजी गृहस्थ धर्म जर जसा असा कठीण आहे तर संन्यास धर्म तो किती असेल? त्याचे तर आम्हाला मुळीच ज्ञान नाही. सर्वज्ञ म्हणाले, म्हणूनच आमच्या संन्यास धर्माने मोक्षादी फळे व मोक्षही मिळतो. मग त्यांनी सर्वज्ञांना दंडवते घातले, श्रीचरणा लागले, नंतर निघाले. तेव्हा जाणव उपाध्ये बडे ग्रामाहून सर्वज्ञांच्या दर्शनासाठी येत होते. महाजन रस्त्याने जात असता साम समाधानाने म्हणू लागले, श्री चांगदेव राऊळ सर्वज्ञ साक्षात वंकनाथ वंकनाथ. तेव्हा एक म्हणतो, अरे साक्षात सत्या माता श्री चांगदेव राऊळ सर्वज्ञ कोण हे तू जाणतोस काय? असे एकमेकांशी मोठ्या खुशीने बोलत जात होते. ते उपाध्याने ऐकले. मग त्याने येऊन सर्वज्ञांपुढे सांगितले. सर्वज्ञ म्हणाले, अरे ते अज्ञान लोक त्या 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 देवता देव देवतांनाच परमेश्वर समजतात. त्या एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवतांपेक्षा अनंत पटीने थोर असा परमेश्वर आहे हे त्यांना माहीतच नाही. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. देवी देवता एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष आहेत. परमेश्वर त्यांचे परमेश्वर खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.